नमस्कार मंडळी, मी nitin Bhadrawatikar nitin या चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मंडळी, आज सुद्धा पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहो तुमच्यासाठी. या कहाणीचे शीर्षक आहे let it be. चला तर कहाणीला सुरुवात करूया. सुवर्णा आणि मधुरची Anniversary होती, म्हणून मालतीताईंनी आठ दिवसांपासून प्लॅनिंग केलं होतं. मुलगा सुनेच्या हाताने ते गावावरून परत आल्यानंतर जवळच्या गणपती मंदिरात अभिषेक घालणार होत्या. नंतर घरी दोघांना औक्षण आणि मग साग्रसंगीत भोजन असा भरगच्च कार्यक्रम होता. ही कल्पना त्यांनी नातवंडांना पण सांगितली, पण सिमरन आणि सोमीनी सो बोरिंग करून दुर्लक्ष दिलं. त्यांनी आधीच काहीतरी सिक्रेट प्लॅन केला होता ॲनिव्हर्सरीचा. सिमरन आणि सोमी ही आधुनिक नावं खरं तर मालतीबाईंच्या पचनी पडणारी नव्हतीच, पण असो, मुलांनी सकाळीच केक ऑर्डर केला, रेडीमेड डेकोरेशन पण ऑर्डर केलं आणि फरमान काढलं की आज घरी जेवायचं नाही, आम्ही चायनीज, पिझ्झा आणि मॉकटेल ऑर्डर करणार आहोत. आता अभिषेकाचं काय असा विचार करत असतानाच दरवाजातून मॅडम असा आवाज आला आणि मालतीताईंची तंद्री भंग झाली. मुलांनी मागवलेला केक आणि डेकोरेशनचं सामान आलं होतं. मधुर आणि सुवर्णा परतण्याआधी मुलांना सगळं करायचं होतं. धावपळ करत होते बिचारे. मालतीताईंना वाटलं, करावी का मदत, जाऊ दे, माझ्या मताप्रमाणे कुठे केलंय, करू दे त्यांचं त्यांनाच. डेकोरेशनच्या नावाखाली भिंतीवर लावलेले स्टिकर्स मालतीताईंना अजिबात आवडले नाही. त्या म्हणाल्या, अरे काय हे, भिंती खराब कराल घराच्या. सिमरन म्हणाली, जस्ट चिल. थोड्याच वेळात मधुर आणि सुवर्णा आले. Welcome bouquet देऊन दारातच आधुनिक स्वागत झालं. त्यानंतर welcome drink mocktail. मालतीताई मात्र नाराज होत्या. मुलांनी आवाज पण दिला, आजी ये ना ग, जस्ट चिल. पण त्या जागेवरून हलल्याच नाहीत. मग केक कटिंग, गिफ्ट आणि डान्स सगळंच वेगळं न पाहिलेलं. मधुर सुवर्णा मात्र आईच्या पाया पडले आणि मालतीताईंची कळी खुलली. मालतीताई रडत होत्या. सुवर्णाने विचारलं, काय झालंय आई मगापासून बघते, नाराज आहात तुम्ही? मालतीताईंनी लपवण्याचा घडलेला प्रकार सांगितला आणि काय आश्चर्य, आधुनिक सुनबाई म्हणाल्या, let it be I, just chill. हिला बरं आहे ना, तापबीप चढलाय का? आश्चर्याने मालतीताई सुनेकडे बघत राहिल्या. सुवर्णा आता स्पष्ट म्हणाली, आई सोडून द्या हे, बघा, तुमची कल्पना छानच होती, तुम्ही आमच्या प्रेमाने ते सगळं करणार होत्या यात शंका नाही.
बघा, तुमची कल्पना छानच होती. तुम्ही आमच्या प्रेमाने ते सगळं करणार होत्या यात शंका नाही.
पण मुलांनी केलेला वाढदिवस हा पण त्यांच्या आईवडिलांच्या प्रेमापोटी साजरा केला.
पण मुलांनी केलेला वाढदिवस हा पण आईवडिलांच्या प्रेमापोटी साजरा केला.
आपल्यात आणि त्यांच्यात पिढीचं अंतर आहे, तेव्हा करू द्यावं वाटलं तर उद्या करू, तुमच्या पद्धतीने वाढदिवस आम्हाला चालेल.
आपल्यात आणि त्यांच्यात पिढीचं अंतर आहे. तेव्हा करू द्यावं वाटलं तर उद्या करू तुमच्या पद्धतीने वाढदिवस आम्हाला चालेल.
Let it be करावं, जाऊ द्या म्हणावं.
Let it be करावं, जाऊ द्या म्हणावं.
आपल्या संस्कारांची आणि परंपरांची चौकट पक्की असते की ती सोडायला मन तयार होत नाही आणि त्यावर आधुनिक पिढीचं होणारं आक्रमण सहन होत नाही.
आपल्या संस्कारांची आणि परंपरांची चौकट पक्की असते की ती सोडायला मन तयार होत नाही आणि त्यावर आधुनिक पिढीचं होणारं आक्रमण सहन होत नाही.
पण सोडून दिल्याशिवाय पुढे जाता येत नाही.
पण सोडून दिल्याशिवाय पुढे जाता येत नाही.
असं नाही केलं तर आपण त्यांना अडगळ वाटायला वेळ लागणार नाही.
असं नाही केलं तर आपण त्यांना अडगळ वाटायला वेळ लागणार नाही.
त्यांना पिझ्झा खायचा तर खाऊ द्या ना, तुम्ही वरणभात खा, पण आपलं झालंय आता, त्यांना जगू द्या ही भावना ठेवावीच लागेल, तरच ही आधुनिक पिढी आपल्याला स्वीकारेल.
त्यांना पिझ्झा खायचा तर खाऊ द्या ना, तुम्ही वरणभात खा, पण आपलं झालंय आता, जगू द्या ही भावना ठेवावीच लागेल, तरच ही आधुनिक पिढी आपल्याला स्वीकारेल.
एकदा घेऊन तर बघू आनंद त्यांच्या पिढीचा.
एकदा तर बघू आनंद त्यांच्या पिढीचा.
नाहीच पटलं तर let it be सोडून द्यायचं.
नाहीच पटलं तर let it be, सोडून द्यायचं.
आपण जर इतरांच्या सुरात सूर मिसळला तरच आयुष्याचे गाणे सुरेल होईल, नाहीतर आपण त्यांच्या आयुष्यातून कायमचे लेट व्हायला वेळ लागणार नाही.
आपण जर इतरांच्या सुरात सूर मिसळला तरच आयुष्याचे गाणे सुरेल होईल, नाहीतर आपण त्यांच्या आयुष्यातून कायमचे लेट व्हायला वेळ लागणार नाही.
मित्रांनो, कशी वाटली ही कहाणी?
मित्रांनो, कशी वाटली ही कहाणी?
आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटूया
भेटूया
अशाच एका नवीन कहाणीसोबत.
अशाच एका नवीन कहाणीसोबत.
तोपर्यंत धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद.